पितृपक्षात श्राद्ध समारंभासाठी तयार केलेले विशेष भोजन प्रथम मृत्यू देवता यमाचा दूत समजला जाणाऱ्या कावळ्याला दिले जाते. त्यानंतर कुटुंबातील सर्वजण जेवण करतात. पितृपक्ष आणि श्राद्ध हे त्यांच्या पूर्वजांच्या स्वर्गात प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहेत अशी धार्मिक मान्यता आहे. परंपरेनुसार श्राद्धाचे विधीदरम्यान काही बंधने पाळली जातात आणि काही गोष्टी वर्ज्य असतात. तसेच या काळात काही पदार्थ खाणे टाळले जातात. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात पितृपक्षात कोणते पदार्थ खाऊ नयेत, पण त्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. कांदा आणि लसूण. लसूण आणि कांदा तामसिक अन्न म्हणून ओळखला जातो, त्यामुळे पितृपक्षात या दोन्हींचे सेवन टाळावे. या काळात सात्विक अन्न खावे. कंदमुळं. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचं अर्थात कंदमुळांचं सेवन पितृपक्षात करू नये. कंदमुळांमध्ये बटाटा, मुळा, रताळी यांसारख्या भाज्यांचा समावेश होतो. मांसाहार. कोणत्याही हिंदू विधीमध्ये मांसाहारास सक्त मनाई आहे. त्याचप्रमाणे श्राद्धाच्या वेळी मटण, मासे किंवा इतर मांसाहार करण्यास मनाई आहे. गहू आणि डाळी. श्राद्धाच्या पवित्र काळात कच्चे धान्य वर्ज्य आहे, त्यामुळे या काळात तांदूळ, डाळी, गहू खाऊ नये. हे अन्नपदार्थ शिजवलेले सेवन करणे निषिद्ध मानले जाते. चणे. पितृपक्षात चणे खाणंही चुकीचं मानलं गेलं आहे. श्राद्धाच्या जेवणात चण्यांचा, चण्याच्या डाळीचा वापर करू नये. पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या पिठापासून बनलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनलेले पदार्थ खाणं टाळावं. जास्त मसाल्यांनी शिजवलेले अन्न. पितृपक्षात मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळले जाते, जे हलके आणि पचायला सोपे असते, कारण ते पितरांशी जोडलेले असते. मसूर डाळ. मसूर डाळ श्राद्ध समारंभ करत असलेल्या कोणी खाऊ नये असे मानले जाते. याशिवाय चणे आणि फोडणीची डाळ देखील टाळावी. काळी उडदाची डाळ आणि टाळावे. इतर काही खाद्यपदार्थ. पितृपक्षादरम्यान मांसाहार आणि अल्कोहोलसारखी काही खाद्यपदार्थ देखील प्रतिबंधित आहेत. यात जिरा, काळे मीठ, काळी मोहरी, काकडी आणि वांगी या खाद्यपदार्थांचा समावेश आहे. लोकांनी पान, तंबाखू, सुपारी यांचे सेवन टाळावे.